नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे आमच्या शेतावरती आणि जे आम्ही भात काढले ही शेती आहे, तर जे भात पीक काढले भाताचं ते आता आम्ही झोडून त्याचा तांदूळ म्हणजे त्याचं भात आम्ही घरी घेऊन जाणार आहे. तर चला तर दाखवतो तुम्हाला आम्ही भात कसं झोडतोय. आणि आणि सुरेश आहे आपल्यासोबत आज, खास साताऱ्यावरून आणला त्याला, तर तो आपल्याला आज मदत करणार आहे. बघू चला, तो पहिल्यांदाच आला शेतावरती, कशी मदत करतोय कशी दाखव बघू आपण. हम्म वल्ले म्हणजे पाणी होतं ना लय.
आता डोळ्यात उड माया त्याच्यामुळे खाली
तर माणसं आमची भात काढले ते असं जमा करून ठेवतात पावळ्या, आणि त्या पावळ्या घेऊन आम्ही इथं आता त्याचं भात खाली पाडणार आणि ते पोत्यात भरणार नंतर.
बांध.
आणि शेताची कामं करीत असताना ना असं तोंड बिंड बांधणं गरजेचं असतं. इकडं बघ आई,
सर
नाहीतर नाकात तर तोंडात त्याचा इतका जाम बसतो खाकाना, त्याचं पूर्ण ते धूळ असती पूर्ण, त्याला ते धूळ बसते सगळे नाका तोंडात जाऊन, आजारी पण पडू शकते त्याने.
कोण आहे?
आ सगळे बघतात, लय जण आहेत.
मका लावायचा आता.
हा
मका हा म्हणतो मला हे नाही जमत, मका येतो काढता.
मग मग कसला मग कसला आजोबा आम्हाला
तुला हे नाही जमत?
कधी ब- बघितलंच नाही असं.
तू म्हणायचं ना तांदूळ कसला त्याचं झाड कसलं असतं मला बघायचंय.
आपण मका लावू आता मका.
हा काय म्हणायचं माहितीये का, भाताचं म्हणलं झाड असतं ते, मी त्याच्यावर कधी चढलो नाही म्हणलं अजून,
होय होय चढ चढला नाही
भाताच्या झाडावर कधी चढलो नाही म्हणतोय मी अजून.
नाही, झाडावर नाही.
चढून बघ मग. चढून बघ.
नाही
हळू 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 उचलायचं, नाही तर सगळं इथंच पडन.
लगेच पडतं.
हा मग वाळलेलं आहे ते, हळू उचलायचं.
उचल दोन दोन चार चार काय पडेल दोन जण ते सोबत.
जाऊ
कवळा भरायचा कवळा
नाही तो हे तोंडाला बांध का, रुमाल आणलाय का त्याने? त्याने माझा रुमाल द्याय
तो किती आहे?
कुठे?
आता काय बरोबर.
ही आमची आजी आहे
ऐ पोरं आता जीव लायतात,
आणि ही आमची आई.
लय जीव लायतात.
कोणी म्हणा अतिरेकी आलंय कुठल्या भारताच्या बाहेरून, अशी पॅक होऊन आलेली आहे. हे बघा, हा आता दिसली.
ही आमची आजी आहे.
आणि हे जे पलीकडे दिसतंय ना, याला हे उडवं म्हणतो आम्ही, उडवं म्हणजे हे उडवं आहे ना, ज्याला असं भात जोडून घरी न्यायचं नसेल ठोकून तांदूळ, तर ते आपलं असं रचून ठेवतात एकावर एक पावळ्या भार बांधून. आता इथं तुम्ही जर बघितलं तर सगळीकडे तुम्हाला अशी उडवी दिसतील बऱ्यापैकी. म्हणजे याचं ते आपलं उडवं बनवून ठेवतं आणि त्यांच्या सोयीनुसार ते जोडून घेतात. आता शेताच्या बांधावर जर आपण जाऊन बघितलं तर आपल्याला सगळीकडे बऱ्यापैकी उडवी दिसतील. तर बघा सगळीकडे तुम्हाला असं उडवं दिसतील, याला उडवी म्हणतात सगळं. आम्ही तुमच्याकडे काय म्हणतात सांगा बरं का, जर तुमच्याकडे भात असेल तर कुठं. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, मावळमधला व्हिडिओ ते पण सांगायचे, कमेंट करून सांगा हे तुम्ही कुठं कोणत्या कोणत्या भागातून बघताय महाराष्ट्राच्या. आणि असा डोंगर परिसर आहे पूर्ण हिरवागार, बघून घ्या. आणि ही आमची आजी, माझ्या वडिलांची मामी. हे एकदम सावकाश उचलायला लागतं, हे जर जोरात जर उचललं तर याचे सगळे भात पडून जातील खाली, आणि मग आम्हाला हाती काहीच नाही लागायचं.
दिसत नाही.
सुरेश पण पावळ्या बांधायला शिकतात. हे बघ इथे घेती घेशीन भाताचं, अजून घे.
मग
बघा पावळी कशी बांधते. अरे अरे हळू, इंदळ जास्त त्याला हे नको करू, यालका नको देऊ, सगळं खाली पडून जाईल इथंच. हम्म
लई टाईट झालं.
टाईटच असं ते, नंतर लूज होते उचलताना. हा बांधते, जमते जमते, राहू दे तिथंच तिथंच ठेव, जमते बरं का. एक आपला मजूर तयार झाला शेताच्या कामासाठी. त्याने टोपी बघा कोणती घातली, सगळ्यांना दिसत ही. इंडियन नेव्ही ते बरं, इंडियन नेव्हीतून डायरेक्ट इथं आलाय विशाखापट्टणमच्या बॉर्डरवरून. त्याला शेतीची आवड आहे तशी, त्यामुळे तो डायरेक्ट शेतावर आलाय सोबत. अरे तुझा व्हिडिओ त्यांनी बघा तिकडं, हा नेटला टाकल्यावर नाही का त्या त्या माणसाचा चेहरा दिसतो कुठेही सिमिलर, तुला उचला येतील लगेच येतं ह्या साहेब.
उचला येते. झाडू मार पहिले एक झोप कसं नाही रे, तिकडे दाणं नाही गेलं.
एक नाही
खाली ठेव, खाली ठेव. त्यात घे बघून तुला बरोबर. तसं नाही, असं मार नाही बघ, असं मार, असं मार पहिला.
काय
पावळ्या पावळ्या बांध
कसं बाड भात पडते बघा कसं.
तिथं वाटतं ना तसं. हा हा असं होईल घाबरल्यामुळे.
हा काय चालायचंय हे असं ते वरती पावळीचं ते पडतं ना सगळं, तर ते असं बाजूला काढायचं, त्याच्यामध्ये ना ते कचरा नाही राहत. तर आता जेवायचा टाइम झालाय. दुपारचे किती वाजले रे?
हो, येऊन दे ग सुनीला.
हा. दुपारच्या सव्वा एक.
हे तुला भाकर खायची ना?
दुपारचे सव्वा एक वाजले आणि आता आम्ही सगळी
हा हा.
जेवाय बसलो.
जेवाय बसले. आम्ही आमची शिद शिदोरी आणली अशी पिशवीत बिशवीत बांधून. उभं नको करू, उभं नको करू. आता शिदोरी आम्ही खातोय, मग परत कामाला लागतोय.
धर.
काय काय आणले बघू. आई हिने पण मटकी केली, तू पण मटकी केली का दोघींनी मटकी केली?
हा बाबा, भाजी बघ, शेपूची भाजी,
मी सुकी केली बा.
बस
मेथीची भाजी बघ डब्यात.
मी सुकी केली होती.
हे आमचं जेवण आहे.
कांदा नाही बाबा.
कांदा नाही बाबा.
लोणचं बिनचं काय ठेचा बिचा. आणि
मी आज नाही खायचा.
हाय थांब, हाय थांब, पाणी नासू नका फक्त.
थोडं पापड पण आणले तळून.
पापड आणलं ना.
पापड पण खाऊ, कुरकुरीत आहे.
शेवटचं असं असतं का?
दोन मिनिटं दोन मिनिटं
हा, शेवट असं असं चालू केलं का?
हा हा.
चालू कर.
दे देवाची बादे बादे.
ए देवाची भाजी भाजी
जा नारळ आण, काहीतरी थंड आण.
झालं.
दोन आण. किती पर्यंत झाली?
झालं सगळं जोडून, आता भरायचं बाकी.
फोन बंद केला होता तू?
कोणी नाही.
मी फोन करत होतो त्यात बंद.
हो का? हो का? हडप.
हा
यायचं अजून, मी काही घेऊन चाललो आता घरी.
भरून झाली आता पोती, आता चालू घेऊन वरती ठेवायला.
एखादं शेण आला का काय? भिजले का काय बस?
हा अरे ते खालून वाला वाला जरा.
उरका उरका. तर कोतान.
तू का?
बघ.